तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो.
शालेय अभ्यासक्रमात मनुस्मृतीचा समावेश होत असल्याचा मुद्दा गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहे. त्यातच राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी या गोष्टीचा निषेध करण्यासाठी महाड येथे चवदार तळ्याजवळ आंदोलन केले. या आंदोलनाच्या वेळेला आव्हाडांकडून मनुस्मृती ग्रंथाचे दहन करण्यात आले. परंतु यावेळी jitendra awhad आणि त्यांच्या कार्यकर्त्यांकडनं dr babasaheb ambedkar यांचा फोटो असलेलं पोस्टरही फाडण्याचं समोर आले. स्टंटबाजीच्या नादात आव्हाडांनी केलेल्या प्रकारामुळे महाराष्ट्रभर त्याची अत्यंत तीव्र अशी प्रतिक्रिया उमटली आहे. ठाण्यात अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने आक्रमक आंदोलन केले. jitendra awhad यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करताना आव्हाडांचा फोटोही जाळण्यात आला आहे.
आज परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा फोटो असलेलं पोस्टर त्यांनी आंदोलन करताना फाडून टाकलं. त्यामुळे त्यांच्या मनामध्ये परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दल किती श्रद्धा आणि निष्ठा आहे हे दिसून आलं. मनुस्मृतीचा विरोध राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी करते. कुठल्याही परिस्थितीमध्ये मनुस्मृतीचे श्लोक पाठ्यक्रमामध्ये येणार नाहीत, हे राष्ट्रवादीचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार यांची स्पष्ट भूमिका आहे. पण ज्यांना नाटक करायची सवय आहे ते आंदोलन करायला आज महाडला गेले आणि आंदोलन करण्याच्या भरामध्ये परमपूज्य महामानव बोधिसत्व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा अपमान त्यांनी केलेला आहे. त्यांच्यावर महाड येथील पोलीस स्टेशनवर फौजदारी गुन्हा, ते व त्यांच्याबरोबर फोटोमध्ये दिसणारे त्यांचे सर्व सहकारी यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल झाला पाहिजे, त्यांना अटक झाली पाहिजे, अशा प्रकारची मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची आहे.
जर मागणी पूर्ण झाली तर पुढचं पाऊल कसं असणार आहे का?
त्यांनी झालीच पाहिजे मागणी. मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे यांना विनंती आहे, राज्याचे उपमुख्यमंत्री व गृहमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना विनंती आहे की डॉक्टर jitendra awhad यांच्यावर गुन्हा दाखल महाड इथल्या पोलीस स्टेशनमध्ये झाला पाहिजे, त्यांच्या सर्व सहकाऱ्यांवर गुन्हा दाखल झाला पाहिजे.
राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते jitendra awhad यांनी मनुस्मृतीचं दहन केले. त्यावेळी त्यावर dr babasaheb ambedkar यांचा फोटो होता. त्यामुळे jitendra awhad यांनी केलेल्या या कृत्याचा निषेध करण्यासाठी नाशिक शिवसेना आणि युवा सेनेच्या वतीने jitendra awhad यांच्या विरोधात आंदोलन करण्यात आले. यावेळी आव्हाड यांच्या प्रतिमेला जोडे मारत जोरदार घोषणाबाजी करण्यात आली.
बाबासाहेब आंबेडकरांचा जितेंद्र आव्हाडचं करायचं काय?
या सगळ्या प्रकारावर अजित पवार गटाचे अमोल मिटकरी यांनीही आव्हाडांवरती सणकून टीका केली आहे.
स्टंटबाजीच्या नादात डॉक्टर jitendra awhad यांनी महाड येथे आंदोलनामध्ये विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे फोटो फाडले, ही फार मोठी चूक आहे. आव्हाडांनी स्टंटबाजी करताना इतकीही गोष्ट त्यांच्या ध्यानात येऊ नये की आपण पोस्टर फाडत असताना बाबासाहेबांचा फोटो फाडतो आहोत. ही चूक अक्षम्य आहे, याची गंभीर दखल देशाने सुद्धा घेतलेली आहे. या घटनेचा प्रथमतः मी निषेध व्यक्त करतो आणि ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी 24 तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे, तो राष्ट्रद्रोह आहे. स्टंटबाजीच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा परिणामाला.
महाराष्ट्रात उमटलेल्या या तीव्र प्रतिक्रियेनंतर झालेला हा प्रकार अनावधानाने घडलेला असून याबद्दल आव्हाडांनी माफी मागितली आहे. करायला गेले एक आणि झाले भलतेच असा हा प्रकार आव्हाडांच्या चांगलाच अंगलट आलाय.
आज मनुस्मृतीचा पाठ्यपुस्तकामध्ये समावेश होत असल्याचा निषेध म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारातनं प्रेरणा घेऊन आणि 25 डिसेंबर 1927ला त्यांनी स्वतः मनुस्मृतीचे दहन केलं होतं आणि तेव्हा त्यांनी सांगितलं होतं की मनु हा विषमतेचा जन्मदाता आहे, चातुर्वर्ण्याचा जन्मदाता आहे, स्त्री द्वेषाचा जन्मदाता आहे आणि अशा मनुचा शालेय पुस्तकामध्ये समावेश होणार हे आम्हाला मान्य नाही, मान्य नसेल. आम्ही त्याच्याविरुद्ध आंदोलन करायचं ठरवलं आणि केलं. ते करत असताना अनावधानाने आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमाम नागरिकांची दीन होऊन नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
आव्हाडांनी केलेल्या प्रकाराबद्दल तुम्हाला काय वाटतं याबद्दल आम्हाला कमेंट बॉक्समध्ये तुमची प्रतिक्रिया आवर्जून कळवा आणि लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते सबस्क्राईब करा.
करायचं काय?